हा कुस्ती संप्रदाय, बाकी सगळं हाय हाय बाय बाय झालेलं आहे. आता कुस्तीला गुरु लागतोच. ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशो ऐसा त्याचा दृढ विश्वासो.
सरचे मालक आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. सन्माननीय सुदर्शन भाऊ शिंदे.
हा, एक मिनिट जरा माहिती सांगू द्या. तर महाराष्ट्राची कुस्ती, कुस्तीला गुरु लागतोच. ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. परंतु प्रेक्षक मंडळी, जीवनामध्ये आपल्याला सद्गुरू मिळावा लागतोय. सद्गुरू सारखा असता पाठीला का इतरांचा लेखा कोणतरी, मग राजाची कंत काय भीक मागे, मनाची अधोकी सिद्धी पावे. गुरु सद्गुरू मिळावा लागतोय जीवनामध्ये. तरुण वर्ग माझ्या या ठिकाणी हजर आहे. आपल्या गुरुवरती आपल्या जीवनाची दिशा आणि दशा ठरत असते. जीवनामध्ये सद्गुरू यासाठी म्हणतोय, तसे गुरु मग पावले पावले भेटतात. गुटखा कसा लावा आणि मटका कसा लावा याला मी गुरुच असतात मंडळी. आपला जुन्नर तालुका हा सुजलाम सुफलाम तालुका आहे. प्रत्येकाच्या घरी गोवंश आहे, प्रत्येकाच्या घरी गाई म्हैस आहे, परंतु पैलवानाच्या अवकाळ या तालुक्यात आहे. आमचा आंबेगाव तालुका तिथे तीच परिस्थिती आहे. या भागातील कुस्ती वाढली पाहिजे यासाठी आता मंडळी चाललेला कार्यक्रम हा करमणुकीचा नाही, चाललेला कार्यक्रम आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम आहे. कोपर्डीसारखा अत्याचार तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला, काही करू शकलो नाही. गल्लो गल्ली आता रावणे फिरायला लागली. कुणावरती हात उघडण्यासाठी नाही तर उघडलेला हात वरच्यावर धरण्यासाठी आपल्या घरात एक असं पोरग पैलवान करा यासाठी अत्याचार मंडळी.
या ठिकाणी शुभागमन सर, आपलंही अभिनंदन, सहर्ष स्वागत. सन्माननीय राजनजी वाघे सर, आपण ढमाले सरांशी संपर्क साधायचा आहे. आपलं मनपूर्वक स्वागत. या आखाड्याच्या निमित्तानं सन्माननीय धोलवड गावचे सरपंच सन्माननीय सोमनाथजी नलावडे आपण या उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
जबरदस्त लढत, दोन इंटरनॅशनल पैलवान आखाड्यावरती लढतात. 2 मिनिटाच्या कुस्तीचा निकाल लागतो, ती कुस्ती नसते मंडळी. हार जीवनामध्ये कुणालाही मान्य नसते. अगदी सोनाराच्या कचाकडीने तोलून मापून घ्यायला अशा कुस्त्या लावल्या. आज कुणाची कुस्ती कुणासोबत जोडायची? जुन्नर तालुका कुस्तीगिरी संघाचे अध्यक्ष जगनदादा कोराळे आखाड्यावरती आज.
बाजार फिरल्याशिवाय जसा मालाचा बाजारभाव कळत नाही, तशी कुस्ती मैदान फिरल्याशिवाय कोणाची जोड कुठं हे कळत नसतंय. संजीवनी चव्हाण या तालुक्याची एक वाघीण आखाड्यावरती फिरते. 5000 रुपयाचा इनाम आहे. कोण कुस्ती करत असेल तर आखाड्यावरती या. नंबर 1 ला 1,21,000 रुपयाचा इनाम आहे. नंबर 2 ला 75,000 रुपये, नंबर 3 ला 51,000 रुपये, नंबर 4 ला 30,000 रुपये, नंबर 5 ला 25,000 रुपये, नंबर 6 ला 21,000 रुपये आणि 7 नंबरची 15,000 रुपयाची लढत आखाड्यावरती सुरू आहे. मंडळी, काय वाढवायचं, काय जोपासायचं, कशाला खतपाणी घालायचं, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार, गोरगरीब जनतेचे कैवारी आदरणीय शरददादा सोनवणे. या पोझिशन मध्ये कुस्ती.
इंटरनॅशनलचा नियम 6 मिनिटाची कुस्ती आहे, यांच्यासाठी आपण 3 मिनिटं देतोय आता.
हॅलो, चालू कुस्तीसाठी 3 मिनिटाचा वेळ निकाली कुस्तीसाठी आणि त्यानंतर पंच कमिटी घेतील तो निर्णय दोघांनाही मान्य असेल. हो, आमच्या समोरचे बसा की खाली, माझ्या समोरचे बसा की. घामाळे सर, कुस्ती दिसत नाही हो. संकेत हजारे पहिलवान बसा खाली, विनंती आहे तुम्हाला. इकडे जबरदस्त लढत. राजमाता जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवराय जन्माला आले
सन्माननीय राजनजी बाबले सर, आपण मैदानात यायचंय.
आणि वयाच्या 16 वर्षी हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं छत्रपती शिवरायांनी. आशिष फळीच्या फळी छत्रपती शिवरायांच्या पाठी उभी होती, म्हणून तर या हिंदवी स्वराज्याची साक्ष घडली मंडळी. येसाजी कंक, बाजी पासलकर, अनंत गावजी कोंढारकर अशी फळीच्या फळी छत्रपती शिवरायांच्या पाठी उभी होती, म्हणून हिंदवी स्वराज्याची साक्ष घडली. डोक्याला डोकं लागलंय समोर आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू आहे. डोक्यातल्या विचाराने केली जाते ती कुस्ती. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एक उत्तम गणित तज्ञ त्याचं नाव पैलवान, एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान. तुम्ही जर एक चांगला इंजिनियर असाल तर 15 दिवस लागतात, 20 दिवस लागतात एक चांगला प्लॅन तयार करण्यासाठी. परंतु पैलवान हा असा इंजिनियर आहे, इथं क्षणात कारवाई करावी लागते. एक सेकंदात ढासळलेली इमारत उभी करावी लागते आणि उभी असलेली इमारत ढासळावी लागते मंडळी. म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. हे काम नेवेडे का तिच्याला पाहिजे जातीचे जातीवंत मर्दाचा वाडा महाराष्ट्र गाडा माझे खणखणा.
आणि पैलवान तो झाला. हे पैलवानाच्या रोजानं कुस्ती एक अखंड तपश्चर्या आहे. अनेक जाती धर्माची मुलं एका छताखाली वावरत असतात. त्या छताला तालीम म्हणतात मंडळी. एक गुरुचं काम असतं शिष्य घडवणं. गुरुच्या आधी, शिष्याच्या आधी गुरु उठावं लागते, तेव्हा असे पैलवान घडत असतात. या मागे पालकांचं फार मोठं कष्ट असते. एक चांगला पैलवान घडवायचा असेल तर त्यामागे किती कष्ट आहे हे चांगल्या पैलवानच्या पालकाला विचारा. समोर शुभम लांडगे लढतोय, निलेश उचाळे लढतोय. निलेश उचाळेचे पिताश्री या कुस्ती मैदानासाठी हजर आहे. माणसं अनेक जन्माला येतात आणि माणसं अनेक आपल्यामधून निघून जात असतात, परंतु काय वाढवायचं, कशाला खतपाणी घालायचं हे मिळालेला मानव देहाला समजलं पाहिजे. भारत देशाची तरुण पिढी, 140 कोटीचा माझा भारत देश, 60 कोटी युवकांची संख्या या भारत देशामध्ये. म्हणून युवकांवरती या भारत देशाची मदार अवलंबून आहे मंडळी. थंडी, पाऊस, वादळ, वारे सारे दुबळ्यांसाठी.